Tej Maharashtra News, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
तनासी पलाटपाडा रस्त्याचे काम त्वरित चालू करा. डॉक्टर सुनील पराड. डहाणू तालुक्यातील तनासी ग्रामपंचायत हद्दीतील पलाटपाडा हा 100% आदिवासी लोकवस्तीचा पाडा आहे. येथे मागील 20 ते 25 वर्षांपासून अद्याप रस्त्याचे काम झालेले नाही. त्यामुळे या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून दगड खडी रस्त्यावर निघालेली आहे. त्यामुळे रस्त्याने जाताना येताना शाळेतील मुला मुलींना तसेच गावकऱ्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. गावात कोणी आजारी किंवा गरोदर महिला असेल, त्यांना दवाखान्यात नेताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. या रस्त्याने मोटारसायकलने ये जा करताना अनेक वेळा अपघात देखील होत आहेत. या सगळ्या बाबींचा विचार करून आदिवासी एकता परिषदेचे डॉक्टर सुनील पराड यांच्या नेतृत्वाखाली सार्वजनिक बांधकाम विभाग पालघर येथील अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी गेले असता पालघरचे उपकार्यकारी अभियंता श्री PR Chavan व डहाणूचे उपविभागीय अभियंता श्री अजय जाधव यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी 3 दिवसांच्या आत रस्त्याच्या कामाला सुरुवात करू असे आश्वासन दिले. यावेळी आदिवासी एकता परिषदेचे डॉक्टर सुनील पराड, राजू पांढरा, कैलास चौरे, दशरथ बामनिया, संदीप बीज, निलेश कानात, अमित कानात यांच्यासह कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कॅमेरा पर्सन लक्ष्मण दळवीसह शिवप्रसाद कांबळे, पालघर.
सर, आपण या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभाग पालघर या ठिकाणी एक प्रचंड जनसभा तिकडे आल्यात. काय आपल्या मागण्या होत्या आणि कशासाठी आपण इथे आले होतो?
सगळ्यांना जोहार. आज आपण तनाशी प्लाटपाडा गावचा विषय घेऊन इथे आलो होतो. गेले 3 वर्षापासून तिथे खडी टाकून ठेवलेली आहे, प्रत्यक्ष काम नाही. म्हणजे आपल्या लोकांच्या तोंडाला पानं पुसायचं काम हे व्यवस्था करते, परंतु लोकांचा जो जनाक्रोश होता, आज डहाणू पंचायत समिती आणि बांधकाम विभागाला लोक जाऊन आले. तिथे त्यांनी सांगितले का तुम्ही जे जिल्ह्याचं ठिकाण आहे तिथे या म्हणून आज आज आमचं आदिवासी एकता परिषदचं शिष्टमंडळ आणि गावातले लोक इथे आपण आलो आणि जे इथले अधिकारी आहेत जे PWDचे, त्यांना जाब विचारला की हे जे काम आहे ते 3 वर्षापासून का थांबलेलं आहे, असं ॲडव्हान्समध्ये कोण खडी टाकतो का? मग त्यांनी सांगितले की थोडी आमची टेंडरची प्रक्रिया बाकी आहे, ते आम्ही करतो. आणि 3 वर्षापासून थांबलेलं काम ह्या जनसमूहाच्या एकीमुळे आणि त्यांच्या ताकदीमुळे त्या साहेबांनी मान्य केलं आहे की मला 2-3 दिवसाचा वेळ द्या, मी हे सगळं काम मार्गी लावतो आणि तिसऱ्या दिवशी हे काम आम्ही चालू करू, तुमचा रस्ता चांगल्या पद्धतीचा करू. ह्या पद्धतीचे त्याने आश्वासन आपल्याला दिलेलं आहे. परंतु ही सरकारी व्यवस्था आहे, आपण किती विश्वास ठेवायचा त्याचाही काही लिमिट असतात. आम्ही त्यांना ठणकावून सांगितलेलं आहे की हा आम्हाला उद्याचा परवा दिवस येऊ देऊ नका, नाही तर एवढी संख्या नाही तर पूर्ण गाव आम्ही इथे येऊन बसणार.
वर्क ऑर्डर दिल्यानंतर आमचे हे डहाणूचे साहेब आहेत, यांना आम्ही लवकरात लवकर तुमचं काम चालू करून लवकरात लवकर पूर्ण करून चांगल्या दर्जाचा रस्ता करून द्यायला सांगतो.
ओके, तुम्ही इथपर्यंत आलात त्याच्याबद्दल आम्ही आपली म्हणजे आम्हीच हे मागतो, आपली माफी मागतो त्याच्याबद्दल. पण तुम्हाला
सर, नक्की होईल का?
आता 100% रस्ता होणार. आता मी सांगतो, नाही, नाही होणार. येऊ नाही, उद्या त्या कामाची वर्कआउट होऊन जाईल, उद्या किंवा परवा, की लगेच आमच्या साहेबांना आम्ही सांगतो ठेकेदार कोण आहे ते त्यांना सांगून ते काम तुमचं 2 ते 3 दिवसात चालू करतील, एवढं मी तुम्हाला आश्वासन देतो.